कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती हे वाक्य कोणी असंच म्हटलं नाहीये, त्यामागे अनेकांचा अनुभव देखील असू शकतो. ज्याने कोणी या वाक्याची निर्मिती केली असेल त्या व्यक्तीच्याही समोर अनेक चॅलेंजेस आली असतीलच. आता असंच चॅलेंज ज्या व्यक्तीच्या समोर आलेलं ती व्यक्ती आहे manvi kashyap. 9 जुलैला बिहार पोलीस सेवा आयोगाने निरीक्षक पदांचा निकाल जाहीर केला. त्यामध्ये 1275 अधिकाऱ्यांची निवड झाली. त्या निवडीत 3 ट्रान्सजेंडरचाही समावेश आहे. त्या 3 ट्रान्सजेंडरमध्ये 2 ट्रान्स पुरुष आणि 1 ट्रान्स वुमन आहे. बिहारमधील भागलपूर येथे राहणारी manvi kashyap ही बिहारची रहिवासी आहे. एकेकाळी समाजाचे टोमणे ऐकून तिला घर सोडावं लागलं होतं. आता तीच trans woman manvi Kashyap sub inspector बनली आहे. कॉन्स्टेबल परीक्षेत नापास झालेली मानवी समाजाचे टोमणे खाऊन कशी सब इन्स्पेक्टर झाली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. बिहारच्या बांका जिल्ह्यातील पंजवाडाची रहिवासी असलेल्या मानवीने नवा इतिहास रचलाय. विशेष म्हणजे पहिल्याच प्रयत्नात तिने हे यश मिळवले. मानवी लहान असतानाच तिचे वडील सोडून गेले, त्यामुळे आई मालादेवी आणि इतर 4 भावंडांची जबाबदारी ही तिच्यावर येऊन पडली. अर्थातच वडील नसल्याने कुटुंबात आर्थिक अडचणी सुरू झाल्या. दुसरीकडे ट्रान्सजेंडर असल्याने तिच्या घरालाही समाजाकडून त्रास सहन करावा लागत होता. घरातील लोकांना समाजाकडून वाईट गोष्टी ऐकाव्या लागल्या. परिणामी 2014 मध्ये मानवीनं घर सोडण्याचा निर्णय घेतला. आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी तिने एका निवारागृहाचा आधार घेतला. जे मिळेल ते काम केलं आणि अभ्यासही सुरूच ठेवला. सुरुवातीचे शिक्षण पंजवाडाच्या SS Samposhita हायस्कूलमध्ये पूर्ण केलं. त्यानंतर CND कॉलेजमधून +2चा अभ्यास केला आणि 2021 मध्ये तिलक मांझी विद्यापीठातून राज्यशास्त्रात पदवी प्राप्त केली. समाजात ट्रान्सजेंडर लोकांबद्दल असणारा दृष्टिकोन पाहता मानवीला काहीतरी नवीन करण्याची इच्छा होती. पदवी मिळवल्यानंतर 2022 मध्ये मानवी पाटण्यात आली. पाटण्यात आल्यानंतर काही कोचिंग इन्स्टिट्यूटमध्येही तिने ॲडमिशनसाठी घेण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तिचं ट्रान्सजेंडर असणं हे तिच्या नुकसानीचं ठरत होतं. अनेक कोचिंग इन्स्टिट्यूटने तिच्या ॲडमिशनला नकार दिला. कोचिंग इन्स्टिट्यूटच्या मते जर ट्रान्सजेंडर व्यक्तीने क्लास जॉईन केला तर त्याचा परिणाम इतर मुलांवर होईल, त्यामुळे कोचिंग इन्स्टिट्यूटच्या लोकांना ते नको होतं. हे सर्व होत असतानाच मानवीची भेट गुरु रेहमान आणि गुरु सुलतान यांच्याशी झाली. ते अदम्य अद्वितीय गुरुकुल चालवतात. या दोघांनी मानवीच्या शिक्षणाला संपूर्ण साथ द्यायची ठरवली. त्यांनी तिला प्रोत्साहन देखील दिले आणि आर्थिक मदत देखील केली. मानवीने गुरु रेहमान आणि गुरु सुलतान यांना संपूर्ण घडलेला प्रकार सांगितला. ते ऐकून दोन्ही गुरूंनी त्यांच्याच कोचिंग खाली अभ्यास करण्याची संधी मानवीला दिली. त्या दिवसापासूनच मानवीच्या आयुष्यात बदल व्हायला सुरुवात झाली. 2022 मध्ये मानवीने दारूबंदी विभागात कॉन्स्टेबल पदासाठी परीक्षा दिली होती. ती लेखी परीक्षा उत्तीर्ण झाली, पण शारीरिक परीक्षेत नापास झाली. त्या दरम्यान तिने आपल्या शरीरावर शस्त्रक्रिया करून घेतली, त्यामुळे ती 6 महिने अंथरुणावरच होती. या सगळ्या काळात तब्बल 9 वर्षे ती स्वतःच्या गावी गेलीच नाही. तिची आई तिला भेटायला पाटण्यात यायची. 2022 मध्ये कॉन्स्टेबल न होऊ शकलेली मानवी पहिल्याच प्रयत्नात सब इन्स्पेक्टर झाली.
आज तिला फक्त बिहार किंवा पाटण्यात नाही तर संपूर्ण देशात नवीन ओळख मिळाली आहे. मिळालेल्या यशावर मानवी म्हणते, माझं यश पाहण्यासाठी माझे वडील माझ्यासोबत नाहीत, पण माझी आई खूप खुश आहे. मी खूप भाग्यवान आहे की माझ्या घरच्यांनी मला साथ दिली. मला सांभाळून घेणाऱ्या गुरु रेहमान यांचेही माझ्यावर खूप उपकार आहेत. जेव्हा मी गुरु रेहमान यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये आलेली तेव्हाही माझ्यासोबत अनेकांनी सेल्फी काढली होती आणि आताही अनेक जण माझ्यासोबत सेल्फी काढतात, पण दोन्ही सेल्फींमध्ये फरक आहे. मानवी ही बिहारमधील पहिली ट्रान्सजेंडर इन्स्पेक्टर बनली आहे. पहिल्यांदाच 3 ट्रान्सजेंडर बिहार पोलिसात सब इन्स्पेक्टर झाले आहेत. या तिघांपैकी 2 ट्रान्स पुरुष आणि 1 ट्रान्स महिला आहे. यांची निरीक्षक भरतीची पूर्वपरीक्षा 17 डिसेंबर 2023 रोजी झाली होती, ज्यामध्ये 6,60,537 उमेदवार सहभागी होते. पूर्व परीक्षेचा निकाल 25 जानेवारी 2024 रोजी लागला. त्यानंतर मुख्य परीक्षा 25 फेब्रुवारीला झाली आणि मुख्य परीक्षेचा निकाल 15 मार्चला जाहीर झाला होता. यामध्ये निवड झालेल्यांची शारीरिक क्षमता चाचणी 10 ते 19 जून या कालावधीत घेण्यात आली. लेखी आणि शारीरिक कार्यक्षमतेच्या आधारे 3727 उमेदवारांची निवड करण्यात आली आणि शेवटी 1275 उमेदवार यशस्वी घोषित करण्यात आले. यामध्ये अखेर समस्यांशी झुंज देत मानवीने यश मिळवले. ती ट्रान्सजेंडर समुदायासाठीच नव्हे तर संघर्ष करत असलेल्या समाजातील प्रत्येक घटकासाठी एक उदाहरण आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.